हॅलो हॅलो.
कोण केलं?
लाईव्हवर आली मी, दम घ्या सध्या हो.
काय करायले?
लाईव्हवर आली मी, थांबा.
कॅट ठेवली का?
हो, लाईव्हवर आली, ठेवा.
हॅलो बहीण भावांनो, लाईक करा जा. ये वा रमाबाई, ये रमाबाई. या बहीण भावांनो, शेंगा खाला, शेंगा फोडा लागली मी. बाबा, शेंगा फोडा लागली मी भुईमुगाच्या. काल का नाही मी ते टाकले होते, म्हणजे मी काहीतरी माहिती टाकली होती, तर माझा मुलगा बोलला की आई, अशी माहिती देऊ नको, कोणाला म्हणू नको, कर जा गरीबाला. केलं माझ्या भावाने का बहिणीने केलं, लाईक केलं मला. कसं गरीबाला तुमची साथ. शेंगा फोडून ठेवते. माझा मुलगा का नाही भर म्हणजे भरती मार लागला आता, तर तो म्हणे आई थोडे म्हणे, म्हणजे आज हे ना चतुर्थी आहे ना आज, तर चतुर्थीची का नाही त्यांनी चतुर्थी धरली, मग त्याच्यामुळं त्यांना तो बोलला की आई शेंगा फोडून ठेव. तर खिचडी बनवून दिली सकाळी सकाळी. माझी मुलगी येते आता बघा, मग ती सांगती.
या माझ्या बहिणींनो, भावांनो, पटपट. वर्षाबाई आली का तू? रमा कधी सांगते तू? ए शेंगा फोडायला खाया, शेंगा फोडायला नका येऊ, खायलाच या. माझ्या बहिणींनो, माझ्या भावांनो, या शेंगा खाला. मी खिचडी बनवते, पण पण बनवते. बहीण भावांनो, या पटपट पटपट. हॅलो.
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 हा.
हॅलो.
कोण बोला ना?
तुम्ही कोणा?
रॉंग नंबर आहे. ते त्या आमच्या वॉचमॅनला बोलत बोलत होतो.
अच्छा. आ?
वॉचमॅनला बोलत होतो.
कुठे?
वेन नाईकला.
हा का, म्हणलं का त्याला शाळेला.
हा, रॉंग नंबर.
ठेवा ठेवा. या बाबांनो, का माझी मुलगी बोलत होती की मी येईन. मुली पण ना साथ देत नाही ता बरं, लय मुली येता बरं, पण साथ देत नाही. ता ती काय बोलली की मी का नाही आई येणार आणि मी करणार, वाचून दाखवणार. हा बा, ती ना आली नाही. माझी मुलगी आहे ना, ती पण आली नाही. कसं त्यांना हे करा. या, मी तुमच्यासाठी फोडून ठेवते शेंगा, या खायला. बहीण भावांनो, रमा, ए रमा, आली का व? काय खरंच बाई असो तू खरंच बरं. हा, आपलं आपणच पा पाहू नाही माणसानं म्हणल्या म्हणल्या म्हणलं ना तर मग यायचं ना, नाहीतर पहिलंच नाही म्हणायचं. का मारत बसतो म्हणायचं, असं म्हणायचं ना. का त्या जोर आहे मपला की येच म्हणून तू नाही म्हणायचं चटकनच. या बहीण भानो या.